माघ महिना सुरू होतोय. आता बघा पौष महिना आहे आणि एकोणतीस तारखेला अमावस्या झाली का तीस जानेवारी गुरुवारपासून माघ महिना सुरू होतोय. माघ महिन्यामध्ये चुकून सुद्धा या वस्तू खरेदी करू नका, नाहीतर आपल्याला खूप पश्चाताप होईल. मा माघ महिन्यामध्ये या वस्तू खरेदी करणं हे खूप अशुभ मानलं जातं. या उलट तुम्ही काही वस्तूंचं दान पण करू शकतात. तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा माघ हा महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण या काळामध्ये आता विविध सणवार केले जातात. यासोबतच या महिन्यामध्ये काही नियम पाळावे लागतात. काही नियमांचं पालन आपल्याला घरामध्ये केल्यामुळे सुख समृद्धी नांदत असते. तर जसं मी तुम्हाला सांगितलं तीस जानेवारीपासून माघ महिना सुरू होतोय. तर माघ महिन्याचं महत्त्व काय? या महिन्यामध्ये बघा स्नान, दान या आध्यात्मिक कार्यांना खूप महत्त्व दिलं जातं. बघा माघ गणेश जयंती पण आता येणार आहे, तर त्यामुळे तुम्हाला माघ महिन्यामध्ये काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे, काही गोष्टी टाळायच्या आहे. तर या माघ महिन्यामध्ये कुठल्या वस्तू खरेदी करू नये, तर बघा या वस्तू खरेदी करणं टाळलं गेलं पाहिजे. तर सगळ्यात पहिले म्हणजे चांदीची काही नाणी, चांदीची भांडी जी आहे तर ती तुम्हाला घेणं टाळायचं आहे. पितळाची भांडी या महिन्यामध्ये खरेदी करू नये, कारण या वस्तू जर तुम्ही माघ महिन्यामध्ये खरेदी केल्या तर त्याचे अशुभ परिणाम आपल्या घरावर होतात. घरातल्या प्रत्येकाला काही ना काही अडचणींना, दुःखांना सामोरं जावं लागतं. यासोबतच या माघ महिन्यामध्ये मुळा, त्यानंतर मद्यपान, मांसाहार वगैरे करणं टाळायचं असतं. बरेचसे लोक कांदा लसूणचा सुद्धा या महिन्यामध्ये नियम पाळत असतात. तुम्हाला शक्य होईल तितक्या गोष्टी पाळा, कारण हे तर नियम आहेत, बाकी पाळणं न पाळणं तुमच्यावर आहे. पण या वस्तू तर आवर्जून क खरेदी करू नका, कारण मग आयुष्यभर आपल्याला गरिबी, दारिद्र्य याचा आपल्याला सामना करावा लागतो, अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून माघ महिन्यामध्ये या काही वस्तू, जसं मी तुम्हाला सांगितलं, चांदीची कुठलीही छोटी मोठी वस्तू किंवा पितळाचे भांडी जे आहे ते आपल्याला खरेदी करायचे नाही आहे. माघ महिन्यामध्ये तुम्हाला बघा विष्णू जे आहे त्यांची सेवा करायची आहे, गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, हरे कृष्ण हरे राम हे जे भजन वगैरे आहे हे आपल्याला ऐकायचे असतात. हा महिना जो आहे ना हा कृष्णांना सुद्धा समर्पित असतो, तर त्यामुळे या महिन्यामध्ये काही गोष्टी अजिबात करू नका. या महिन्यामध्ये बघा काही वस्तू जर तुम्ही दान केल्या तर त्याचा खूप लाभ होतो. तर वस्तू बघा सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही अन्नदान करू शकतात. त्यानंतर तुम्हाला गरजूंना तुम्हाला तीळ जे आहे तर ते तुम्हाला दान करायचं आहे, किंवा एखादी वस्तू जर तुम्ही दान केली, तुम्ही म्हणाल तिळेचं ते काय करणार आहे, तर एखादी वस्तू दान करा, त्याच्यासोबत अगदी छोटेसे चिमूटभर तुम्ही पांढरे तीळ जे आहे तर ते द्या. त्यानंतर या महिन्यामध्ये गूळ, घोंगडी म्हणजे आपण ब्लँकेट म्हणू शकतो, लोकराचे कपडे जे आहे तर ते सुद्धा दान केले जातात. सिग्नलवर आपण बघतो अनेक अनेकशे लहान बाळ वगैरे उघड्यावर असतात, त्यांना तुम्ही लोकराचं स्वेटर, सॉक्स असं काही तुम्ही दान करू शकता, तीळ दान करू शकता. तर या वस्तू माघ महिन्यामध्ये दान केल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती नांदते, समृद्धी टिकवून ठेवायची असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपण दान केल्या पाहिजे. त्याचप्रमाणे पितरांच्या सा शांतीसाठी आपल्याला माघ महिन्यामध्ये या नियमांचं पालन करायचं आहे. मी नेहमी सांगते बघा, पितरांसाठी काही दिवस हे खूप शुभ असतात आणि पितृदोष आपल्यावर डोक्यावर असेल तर आपण किती पण कष्ट केले तरी आपण काही म्हणजे यश आपल्या पदरात पडत नाही, आपण नाराज होतो आणि कष्ट करणं सोडून देतो आणि मग दुःख येतात, अजून संकट यायला लागतात. म्हणून ज्या शुभ दिवशी काही असे काही गोष्टी केल्यामुळे पित्र प्रसन्न होत असतील तर त्या तुम्ही आवर्जून करा.
छोटे छोटे उपाय असतात आणि दानाने तर पित्र प्रसन्न होतातच. यथाशक्ती जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही तुमच्या यथाशक्तीने दान करा. एखादा म्हातारा माणूस आहे, म्हातारी आजीबाई आहे, त्यांना तुम्ही काहीतरी बघा चपला दान करा, काहीतरी कपडे दान करा, पाणी पाण्याची बाटली घेऊन द्या, अन्न काहीतरी दान करत जा. या छोट्या छोट्या गोष्टी या आपण अगदी करू शकतो. यासाठी फार पैसे वगैरे असं काही लागत नाही. म्हणून आपल्या यथाशक्तीने जर आपण मनापासून दान केलं ना, एखाद्याकडे बघून बघा खरंच कधी कधी कीव येते, तर असं आपण मनापासून दान केलं ना तर शंभर टक्के पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. आपण केलेल्या दानामुळे आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देतात आणि पितृदोष नाहीसा होतो. तर बघा माघ महिन्यांमध्ये या नियमांचं पालन करा, सांगितलेल्या वस्तू खरेदी करू नका, सांगितलेल्या वस्तू आवर्जून दान करा की जेणेकरून या संपूर्ण महिन्याचं पूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.